आज आपण एक कप बेसनपासून जाळीदार मस्त असा अगदी झटपट तयार होणारा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कप बेसन घेतलेला आहे. आता यामध्ये पाव कप मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि पाव कप आपण रवा घातलेला आहे. रवा इथे मी बारीक वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला बारीक करून घ्या. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मी ओवा घातलेला आहे. बेसन असल्यामुळे आपण इथे ओव्याचा वापर केलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं एक छान बॅटर तयार करणार आहोत. तर इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण एक कप पाणी वापरलेलं आहे. सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. बेसनमध्ये पाणी घालताना ते नेहमी थोडं थोडं करून पाणी घालायचं. जर तुम्ही एकदाच पाणी घातलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतील आणि त्या गुठळ्या मोडताना खूप त्रास होतो. त्यामुळे बेसनमध्ये थोडं थोडं करूनच पाणी घाला, म्हणजे मग त्याचं स्मूथ असं बॅटर आपल्याला मस्त तयार करता येईल. तर आता इथे मी पुन्हा एक कप पाणी घेतलेलं आहे. आता दोन कप पाणी आपण इथे घेतलेलं आहे. आता मस्त असं व्यवस्थित ढवळून घेऊया, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्याचं आपल्याला एक पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी लागेल तसंच आपण वापरणार आहोत. तर इथे मी एक दोन तीन मिनटं चांगलं ह्याला घोळून घेतलेलं आहे मस्त असं. आता ह्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडलेल्या आहेत चांगल्या. आता आपण चमच्याने बघूया हे बॅटर किती पातळ आहे. जर आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये आपल्याला पाणी मात्र वापरावं लागेल. तर हे पीठ मला जाड वाटते, त्यामुळे पुन्हा मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आता संपूर्ण अडीच कप पाणी झालेलं आहे आणि सर्व पाणी मी आता इथे घातलेलं आहे आणि पीठ जे आहे ते मस्त असं पातळ पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर अगदी दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता तुमचा तयार होईल. पीठ जे आहे ते पाच ते सात मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण एक छानशी चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. आता ह्यामध्ये तीन पाकळ्या लसूण, मोठ्या पाकळ्या होत्या त्यामुळे मी चिरून घेतलेल्या आहेत. हा लसूण घेतलेला आहे आणि तेलामध्ये छान असा परतून घेऊया. लसूण चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतरच एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा देखील आता आपल्याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला शिजला पाहिजे कांदा. आता आज आपण कांद्याची चटणी तयार करणार आहोत. तर कांदा चांगला शिजवून घ्यायचा. ट्रान्सपरंट झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मी चिंच घातलेली आहे. आता यानंतर ह्यामध्ये मी घातलेला आहे जिरं अर्धा चमचा. आता यामध्येच आपण घालणार आहोत थोडंसं लाल तिखट. तर मी एक अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. तर आता हे चांगलं मी असं मस्त परतून घेते आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करू आणि हे सर्व व्यवस्थित आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपण ह्याची चटणी तयार करणार आहोत. तर आता मी हे थंड करून घेते आहे. थोडंसं थंड झालं की ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मस्त असा कांदा परतून घेतलेला आहे आपण. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्येच आपण घालणार आहोत डाळी. तर मी इथे दोन चमचे डाळी घातलेले आहेत. एक छोटी वाटी बारीक खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे मी, ओला नारळ. त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता आपण ह्याची चटणी तयार करून घेऊ. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला किती जाड पातळ ही चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आणि मस्त आपली ही चटणी आता तयार झालेली आहे. आपली चटपटीत कांद्याची चटणी आता तयार झालेली आहे. तर ह्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी पण घातलेलं आहे आणि मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे. तर ह्यावर थोडीशी फोडणी घालून घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि हिंग घातलेला आहे चिमूटभर. अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे आणि आता ही चटणी जी आहे ती आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर चला मग आता आपण आपला नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तवा जो आहे तो चांगला गरम करून घेतलेला आहे. त्यावर मी आता तेल घालून घेते आहे. तेल घातल्यानंतर ते चांगलं तव्याला पसरवून घ्यायचं आहे आणि तवा जो आहे तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यातनं धूर आला पाहिजे असा तवा गरम करून घ्यायचा आहे. आणि डोसा घालताना पीठ जे आहे ते चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला ह्यामध्ये डोसा घालायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची आच जी आहे ती कमी करून टाकायची आणि त्यानंतर डोसा पसरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण डोसा जो आहे तो आता ह्या तव्यावर पसरवून घेणार आहोत. मस्त हा डोसा तयार होतो. थंड झाला तरीसुद्धा हा डोसा छान लागतो. अगदी चविष्ट डोसा तयार होतो आणि शिवाय मस्त असा जाळीदार तयार होतो. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. सध्या उन्हाळा आता सुरू झालेला आहे, त्यामुळे किचनमध्ये जास्त वेळ आपल्याला काम करणं शक्य नाही आहे. त्यावेळेला असं पटपट बनणारा नाश्ता आपण तयार केला तर आपला वेळ वाचेल आणि किचनच्या गरमीमध्ये आपल्याला राहावं लागणार नाही. वरून आता हा डोसा थोडासा कोरडा झाला की तेल घालायचं, तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि मंद आचेवर मस्त आपण क्रिस्पी होऊ द्यायचं ह्याला. त्यानंतरच आपण ह्याला उलट करूया. तर आता बघा मस्त ह्याच्या कडा ज्या आहेत त्या क्रिस्पी तयार झालेल्या आहेत. तर ह्याला आता आपण उलट करून घ्यायचं. बघा किती मस्त ह्याला कलर देखील आलेला आहे आणि दिसायलाही खूप छान दिसतो. तसाच तो मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. चवीला तर भन्नाट लागतो आणि झटपट बनणारा आहे, घरच्या साहित्यात बनणारा आहे. बघा किती जाळी आलेली आहे ह्याला. मस्त असा डोसा आपला पटापट तयार झालेला आहे.
एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. त्याचा रंगही खूप सुंदर आलेला आहे. सकाळच्या घाई गडबडीत अगदी दहा मिनिटात तयार होणार हा नाश्ता आहे. चला तर मग याच पद्धतीने मी सर्व डोसे आता तयार करून घेणार आहे. तर एक दुसरा डोसा आपण तयार करून बघूया. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला अग-, अगर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता इथे डोसा पण पसरवून झालेला आहे आणि मंद आचेवर आपण ह्याला मस्त असा क्रिस्पी तयार करून घेऊ. तर हे डोसे तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता. आता ह्या डोस्याच्या बॅटरमध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो अशा भाज्या पण घालून हा डोसा तयार करून घेऊ शकता. अगदी मस्त तयार होतो, खायलाही चवदार लागतो. आज मी हा डोसा प्लेन तयार केलेला आहे, मात्र तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा वगैरे घालू शकता. तर मस्त असा हा क्रिस्पी डोसा तयार होतो बघा. सकाळच्या घाई गडबडीत रोज काय नाश्ता बनवायचा तो सुचत नाही, त्यामुळे मग अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नाश्त्याच्या रेसिपी मी घेऊन येत असते. चला तर मग इथे डोसे तयार झालेले आहेत, मस्त जाळीदार डोसे इथे तयार झालेले आहेत बघा. अगदी क्रिस्पी आहेत आणि थंड झाल्यानंतर एकदम सॉफ्ट पण राहतात. बघा किती ह्याला जाळी पडलेली आहे. अगदी मस्त हे डोसे तयार होतात, खायलाही छान लागतात. तेव्हा एकदा जरूर ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.